तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भूमी अभिलेख विभागाची नवी डिजिटल क्रांती. सातबारा आठ उतारा ई रेकॉर्डचे दाखले आता थेट व्हॉट्सअपवर. महाभूमी संकेतस्थळावर मोबाईल क्रमांक टाकल्यास पंधरा रुपयांमध्ये सातबारा आणि आठ उतारा थेट व्हॉट्सअप क्रमांकावर मिळेल. उतार्याची सुरक्षितता कायम राखून गैरव्यापारही थांबेल. यासह मिळकत पत्रिका ई रेकॉर्डमधील दाखलेही मिळणार आहेत. त्यात उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जन्ममृत्यू दाखला, जात प्रमाणपत्र तसेच विवाह प्रमाणपत्र आणि शैक्षणिक प्रमाणपत्रे, भूमी अभिलेख आदी दाखल्यांचा समावेश आहे. आठ गावांसह कोल्हापूरच्या हद्दवाढीची प्रक्रिया सुरू करा, मुख्यमंत्र्यांची सूचना. सहा गावांसह बालिंगा पाडळीचा विस्तारित भाग घेणार. मराठीचा सन्मान राखणार नसाल तर संघर्ष अटळ आहे, राज ठाकरे यांचं आवाहन. छुप्या मार्गाने हिंदी भाषा शिकवण्यास महाराष्ट्र द्रोह समजू. राज्यात सरपंच पदासाठी पुन्हा आरक्षण सोडत ओबीसींची सरपंच पदे वाढणार, खुल्या प्रवर्गाचा कोटा घटला. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम स्पर्धेत पहिल्या येणाऱ्या गावाला पाच कोटींचे बक्षीस, मंत्री गोरे यांची घोषणा. उपराष्ट्रपतींची केंद्राला सूचना, पीएम किसानसाठी तीस हजार रुपये द्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांऐवजी तीस हजार रुपयांचा निधी द्यावा अशा सूचना दिल्या आहेत. शेतकऱ्यांना वाढीव निधी मिळेल का? उद्धव ठाकरे आज मनसेला टाळी देणार का? शिवसेनेच्या वर्धापन दिनातील भाषणाकडे लक्ष. युतीसाठी ठाकरेंच्या माजी नगरसेवकांचाही पाठिंबा. वाशिम जिल्ह्यात बीडीओंच्या अंगावर नोटा फेकल्या, घरकुलासाठी मागितली लाच, संतप्त लाभार्थ्यांचे पंचायत समितीत आंदोलन. विमान दुर्घटनेमागे घातपाताची शक्यता, केंद्रीय तपास यंत्रणांना संशय. विमानतळावरील कर्मचाऱ्यांची झाडाझडती, तपासाची व्याप्ती वाढवली. ग्राउंड स्टाफही रडारवर, फोन मोबाईलमधील संभाषण तपासणार. उज्ज्वलाची सबसिडी कमी झाली, हजार रुपयांपर्यंत दर वाढले, अनेकांनी उचलच थांबवली. आता फक्त पंधरा दिवसात मिळणार मतदान ओळखपत्र, घरबसल्या करा ओळखपत्रासाठी अर्ज. प्रत्येक टप्प्याची एस एम एसद्वारे माहिती मिळेल. ए आयच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट, शेतकरी संघटना जनजागरण करणार. शिंदे सेनेकडून श्रीकांत शिंदेंना सर्वाधिकार, मुंबई महापालिकेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वात लढवणार. टक्कलचे मूळ पंजाब आणि हरियाणात, रेशनच्या धान्यामुळेच रोगराई, संशोधक डॉक्टर बावस्कर यांचा निष्कर्ष. इतर ठिकाणीही पसरेल रोगराई.
नंदुरबारसह परिसरात धोधो बरसात, शहर व परिसर जलमय, अनेक भागात पाणी साचले. बाजारात व्यावसायिकांचे हाल, पाताळगंगा नदीला पूर, जनजीवनावर परिणाम. पोटगीचा भार पेलवेना अन पुनर्विवाह करवेना, एक रकमी पोटगी देऊन पत्नीपासून सुटका करण्याकडे कल. दरवाढीनंतर मका बियाणे विक्रीत शेतकऱ्यांची लूट. खरीप हंगामात शेतकऱ्यांकडून मका लागवडीची लगबग सुरू असतानाच मका बियाणे उत्पादक कंपन्यांनी चार किलोच्या बॅगमागे साडेतीनशे ते चारशे रुपयांची वाढ केली आहे. कांदा भिजल्यानंतर खरेदी दरावरून शेतकरी आक्रमक, गंगापूर बाजार समितीमध्ये काही काळ तणाव. व्हीआयपींसाठी मानाच्या दिंड्या थांबवल्याने गोंधळ, अजित पवारांकडून देहू येथील मंदिराची पाहणी. गाय संगोपनाचे पन्नास रुपयांचे अनुदान परवडेना, एका गायीला दररोज लागतोय दहा किलो चारा, शंभर रुपये देण्याची मागणी. केळी नुकसानीचे पंचनामे अपूर्णच. जळगाव जिल्ह्यात अकरा ते पंधरा जून या कालावधीमध्ये अनेक भागात झालेल्या वादळी पावसाने केळी पिकाची हानी झाली, परंतु नुकसानीची कमी टक्केवारी, अपूर्ण मनुष्यबळ व अन्य कारणांमुळे प्रशासनाकडून केळी नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेले नाहीत. निम्मा जून उलटला तरी खामगाव विभागात केवळ दहा टक्केच पेरणी. आठवडाभरापासून पावसाची दडी, पेरणीबाबत बहुतांश शेतकऱ्यांचा सावध पवित्रा. बनावट आणि कमी दर्जाचे बियाणे तयार केले तर आता खैर नाही, कायदे अधिक कडक करण्याची केंद्र सरकारची घोषणा. गुणवत्तेबाबत शेतकऱ्यांकडून चिंता व्यक्त केल्यानंतर घोषणा, शेतकऱ्यांना मोठा फायदा. शेतकऱ्यांनो, युरियाची बाधा झाल्यास आपल्या जनावरांची काय काळजी घ्याल? युरिया खाल्ल्याने जनावरांना होते तीव्र स्वरूपाची विषबाधा. युरिया विषबाधेमुळे जनावरांमध्ये अमोनियाची पातळी वाढते. युरियाचा वापर संतुलित प्रमाणात योग्य प्रक्रियेने करणे आवश्यक. मान्सूनच्या वक्रदृष्टीमुळे विदर्भात पेरण्या खोळंबल्या, विलंबामुळे खरीप हंगामात पिकांचे नियोजन बिघडण्याची शक्यता. विदर्भात लवकर आगमनाचे चाहूल देणाऱ्या मान्सूनने अचानक पाठ फिरवली, त्यामुळे पेरण्या खोळंबल्या असून शेतकरी पावसाची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांसाठी दर्जेदार बियाणे पुरवठ्याचा प्रयत्न, प्रसंगी केंद्र सरकार कायद्यात दुरुस्ती करणार, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. बटाट्याचे बियाणे पोहोच झाले पण जमिनीला वापसाच येईना, पावसामुळे औंध परिसरात बियाण्याच्या गाड्या येण्यास सुरुवात. कापूस लागवडीत वीस टक्क्यांची पंजाबमध्ये वाढ, सरकारकडून बियाण्यासाठी अनुदान. पंजाब सरकारने बियाण्यावर तेहतीस टक्के अनुदान दिल्याने शेतकरी तीन वर्षांनंतर पुन्हा कापूस पिकाकडे वळत आहेत. वाशिम जिल्ह्यात हळद पेरणी एकशे पाच टक्के तर कपाशीचा पेराही वेगात. शेतकऱ्यांचा कल बदलताना दिसतोय. खरीप हंगामात पिकांचे नवे समीकरण रूढ होते. सोयाबीनच्या पेरणी क्षेत्रात घट होण्याचे संकेत.
अवकाळी पावसाने भिजलेला कांदा सडू लागला, शेतकरी हवालदिल. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, शासनाने तातडीने हमीभाव योजना सुरू करण्याची मागणी. धुळे जिल्ह्यात अवकाळी पावसाने महावितरणला पन्नास लाखांच्या नुकसानीचा फटका. कर्मचाऱ्यांवरही आला अतिरिक्त ता कामाचा ताण. पहिल्यांदाच महिनाभरात झाले एवढे नुकसान. बफर स्टॉकमधून युरिया आणि डीएपीचा एक हजार सहाशे अडुसष्ट टन साठा खुला. परभणी जिल्ह्यात मे पासून खतांचा तुटवडा असून खरीप पेरणीसाठी सोळा जून रोजी बफर स्टॉकमधून चारशे अठरा टन डीएपी आणि एक हजार दोनशे पन्नास टन युरिया असं एकूण एक हजार सहाशे अडुसष्ट टन खते खुले केले आहेत. महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीची नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. राज ठाकरे यांचा दुराग्रह चुकीचा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.